तो आज ओबीसी मध्ये नाही. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये खास करून किंवा सोलापूर, धाराशिव, लातूरचा काही भाग, सांगली, सातारा आणि कोल्हापूर या पट्ट्यामध्ये आमच्या समाजाच्या टी सीवर जातीच्या रकान्यात हिंदू लिंगायत आहे आणि हिंदू लिंगायत आजही ओबीसी आरक्षणामध्ये नाही. त्यामुळं तो महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा लाभार्थी होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण हिंदू लिंगायत किंवा लिंगायत यांना ओबीसी आरक्षण का मिळालं नाही त्याला कारणीभूत सुद्धा तुमच्याच भागातली नेते आहेत. हा लढा रचनात्मक दृष्टीनं, घटनात्मक दृष्टीनं शिवा संघटना दोन हजार पाच ते दोन हजार चौदा लढत असताना ज्या पंचवीस जाती मी आणल्या असा उल्लेख केला त्यामध्ये लिंगायत सुद्धा होती, परंतु आमच्यातल्याच काही उपटसुंब्याने जे परवा कोणी स्टेटमेंट दिलेला उल्लेख केला सगळा समाज सोबत नाही, त्याशी गल्ली गल्लीमध्ये छत्र्या आहेत. अशाच लोकांनी फक्त आठ दिवस अगोदर एक निवेदन दिलंय राज्य मागासवर्ग आयोगाला. त्यांना कळालं की आता अहवाल मंजूर होतोय, की क्रेडिट घ्यायसाठी एक निवेदन दिले, ते निवेदन माझ्याकडे आहे, माहिती अधिकारात मी राज्य मागासवर्ग आयोगाकडून घेतलंय. आणि त्यांनी त्यावेळेला निवेदन देताना एक पानाचं निवेदन आहे आणि निवेदनात पहिलंच वाक्य आहे, लिंगायत हा धर्म आहे आणि लिंगायत धर्मामध्ये खालील जाती येतात. आमच्याच निवेदनातली यादी टाकली आणि सगळ्या जातींना सरसगट ओबीसी द्या. काय खायचं भात वरण आहे, सरसगट द्या. काना मात्रा उकार बदलला तरीही आरक्षण मिळत नाही. आणि असं जर असतं तर शेड्यूल ट्राईबच्या ऍक्टमध्ये धनगड आहे, पण धनगर एस टी होत नाही. मोठा लढा हे तुमच्या सोलापूरच्या पंढरपूरमध्ये अटलजींनी मेळावा घेतला प्रकाश शेंडगेंना प्रवेश देताना आणि आवाहन केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ. डबल इंजिनचं सरकार आहे, महाराष्ट्रातही आहे, केंद्रातही आहे, तरीही ड च र करू शकले नाही. दोन हजार चार ते पंचवीस एकवीस वर्ष झाले. मग आरक्षण ही खायची गोष्ट नाही. आणि मग कोण जे म्हणतात ते सरसगट द्या, ते असं आरक्षण मिळत नसतं. शिवा संघटनेने अशा प्रकारचं रचनात्मक विषय नेल्यानंतर अशा प्रकारचं एक निवेदन आलं की लिंगायत हा धर्म आहे आणि लिंगायत धर्मामध्ये या या जाती आहेत त्यांना ओबीसी आरक्षण सरसगट द्या. राज्य मागासवर्ग आयोगामधल्या एका सदस्याने तोच मुद्दा उचलला तोच मुद्दा उचलला आणि त्या मुद्द्यावर त्यांनी सांगितलं की भारतीय राज्यघटना जातीला आरक्षण देते, धर्माला नाही. आणि लिंगायत धर्माचे मोर्चे काढणाऱ्या लिंगायत संघर्ष समिती नावाच्या या मोठ्या संघटनेचं म्हणणं आहे की लिंगायत हा धर्म आहे, त्यामुळं ज्यांच्या टीसीवर लिंगायत लिहिलंय त्यांना ओबीसी आरक्षण देता येणार नाही, अशी नकारात्मक शिफारस राज्य मागास वर्ग आयोगाच्या अहवाल क्रमांक सत्तेचाळीस मध्ये त्या लिंगायत धर्मवाल्यांच्या शेवटच्या क्षणाला आलेल्या एका निवेदनामुळं हे वाटोळं झालेलं आहे. या भागातला जो लिंगायत समाज ओबीसी आरक्षणापासून वंचित राहिला त्याला कारणीभूत लिंगायत धर्मवाद्यांनी दिलेलं एक पत्र ते कारणीभूत आहे. आणि त्यांचं त्यावेळेला म्हणणं होतं की आम्हाला ओबीसी आरक्षण नको, आम्हाला धर्म पाहिजे. आणि म्हणून लिंगायत हे ओबीसी मध्ये येऊ शकले नाहीत आणि म्हणून त्याचा लाभ महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा त्यांना होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण आता शिवा संघटना म्हणून मीच मागणी केलेली आहे सरकारकडे की महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जे आम्ही ओबीसी खात्याच्या अंतर्गत निर्माण केलं, कारण आम्हालाच दोन हजार पाच पासून ही मागणी लावून धरल्याच्या नंतर होत नव्हती, कुठे का होईना एकदा अस्तित्वात येऊ द्या म्हणून आम्ही ती मागणी लावून धरली आणि महामंडळ स्थापन झालं. आता आमची मागणी आहे की हे ओबीसी उपकंपनीकरण जे झालेलं आहे ते रद्द करून जीएडी डिपार्टमेंटच्या माध्यमातून, सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे नव्यानं रिफॉर्म करा आणि वर्षाला शंभर कोटीची आर्थिक तरतूद द्या, ही मागणी आम्ही केलेली आहे. त्याचा लाभ या भागातल्याही समाजाला होईल.